बघू शकता मित्रांनो, राजूर बैल बाजारात आज म्हशी पण आलेल्या आहे. गाई न म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या गाई आहे मित्रांनो, म्हशी पण चांगल्या आहे. बघू शकता तुम्ही. काही जणांचे असे कमेंट होत आहे की म्हशीचा व्हिडिओ बनवा, त्यामुळे आज स्पेशल म्हशींचा व्हिडिओ बनवणार मित्रांनो, म्हशी आणि गाईचा. बघू शकता तुम्ही. बघू शकता ही गाय आहे मित्रांनो.
हो, 45 लाख. ये इसका वीडियो काढने का वो उनको गाय दी.
उनको दी?
ये गिर.
गिर गाय विकलेली आहे मित्रांनो ही.
थांबा जरा, 5 मिनिट थांबा जरा. हे माणसाला दिली ती.
हो का? अरे छोटे व्यापारी, निकाला गया दूध?
2 मिनट, 2 मिनट. ये उनको अंदर पैसे लेकर अंदर उनको.
ए छोटे व्यापारी मित्रांनो, हे दावणीचे. बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे म्हशी आहे. किती आणल्या हो म्हशी?
तीन म्हशी आणले होते, तो एक इकली.
एक विकली का? आणि गाई किती आपल्याकडे आता?
चार गावड्या आहे.
चार गावड्या मित्रांनो आणि तीन म्हशी आणल्या होत्या, एक विकली त्याच्यातली. गाई विकल्या का काही?
हो, हे दोन इकले ना गावड्या.
दोन विकल्या का? हो का? ही म्हैस खाली आहे का गाभण आहे मग आता?
गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
जंदाला आली, 8 दिवस बाकी त्याला.
जंदाला आलेली मित्रांनो, 8 दिवस बाकी सांगताय व्यापारी. बघू शकता तुम्ही तिचा कास बघू शकता. अशी म्हैस आहे मित्रांनो, एक नंबर. कोणत्या जातीची म्हैस ही?
हे मालवा.
माळवा.
हो.
माळवा जातीची म्हैस म्हणताय मित्रांनो ते. काय किंमत काय सांगितली हिची?
65.
65,000. काय मागणी झाली की हिची?
नाही.
नाही का?
मागणी नाही अजून.
फायनल फायनल किती?
60ला देऊन टाकू.
60,000 फायनल सांगताय मित्रांनो याचे. बघू शकता. ही म्हैस?
मला हसणार आहे तो.
हिचे 65 सांगितले.
हिचे 65 सांगितले का? ही गाभण आहे, खाली आहे मग?
गाभण आहे बी, 8-10 दिवस बाकी त्याला बी.
हिला 8-10 दिवस बाकी आहे का? 8-10 दिवस बाकी मित्रांनो या म्हशीला, बघू शकता. काय दुधाची काही गॅरंटी आहे का काही?
गॅरंटी काहीच नाही.
नाही.
काढायची आणि मायांची तन्मुक्का.
बर, फायनल किती होईल हिचे?
ही 60.
हिचे बी 60 का?
हो.
हिचे बी 60 सांगितले मित्रांनो फायनल. ही गाईचे गाभण आहे का?
ही यायची 35.
गाभण आहे का जनलेली?
गाभण आहे, गाभण.
किती महिन्याची गाभण आहे?
जंदाला आली ते.
जंदाला आली. किती दिवस घेईन जंदाला?
8-10 दिवस.
8-10 दिवस घेईन म्हणताय मित्रांनो. बघू शकता काय. हिची काय किंमत सांगितली?
35.
35.
हो.
हिची झाली काय मागणी?
मागितले होते त्याला.
कितीमध्ये मागणी झाली?
32-33ला मागू राहिले त्याला.
32-33ची मागणी झालेली मित्रांनो. फायनल फायनल कितीपर्यंत आहे?
34ला देऊन टाकू.
34ला का? हो, बर. या समोर.
ही गिर गाय मित्रांनो बघू शकता.
इसका ना घुमा दे कुछ. इसका बना वो बिक गई. हाँ, मैंने रिकामे तो इसका बना इसका उसको खाची थोड़ा.
ही विकली का?
हो.
ही किती एवढ्यात विकली?
45.
45मध्ये का? दुधाची गॅरंटी आहे की हिची?
4-4 लिटर.
एका टायमाला?
हो.
एका टायमाला 4-4 लिटर गॅरंटी मित्रांनो या गायची. विकली 45,000त तिची खरेदी झालेली मित्रांनो. कोणत्या शेतकऱ्याने घेतली, कुठालच्या माहिती आहे काही?
ते गेले ते पैसे आणायला.
गेले का? पैसे आणायला गेले का? बघू शकता मित्रांनो गाय. ही कोणती जर्सी काही?
पोस्टन आहे.
हॉस्टन.
सेवन.
ही खाली आहे का गाभण आहे?
गाव जंदले.
जंदेले का?
हो, हे पिल्लू बांधा तुम्ही.
हे बांडा पिल्लू आहे मित्रांनो तिचं, बघू शकता. हिची काही गॅरंटी आहे दुधाची?
4-4 लिटर गॅरंटी आहे.
एका टायमाची 4-4ची गॅरंटी सांगताय मित्रांनो ते. बघू शकता गाय एकदम लंबी लचकी आहे, मोठ्या मापाची गाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हिची काय किंमत सांगता?
55.
55.
हो.
मागणी झाली हिची काही?
नाही, मागितलं नाही कोणी.
फायनल किती होईन हिची?
बस 50ला देऊन टाकू.
फायनल 50 सांगताय मित्रांनो तिची फायनल. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय राहते मित्रांनो यांच्या दावणीला. ही
ते जाणलेलं ते वासरू त्याला.
हे वासरू आहे का? हिची काय किंमत सांगता?
याची का 25.
25.
हो.
फायनल कितीपर्यंत ते नाही?
22.
फायनल 22,000 सांगताय मित्रांनो. हे वाघारीचे विकली?
इकली ते.
ही केवढ्याला विकली?
ये 55.
हो का? हे गाभण आहे का खाली आहे?
गाभण आहे, गाभण.
किती महिन्याची गाभण आहे सरासरी?
जंदाला आली तो.
जंदाला आली?
हो, 8-10 दिवस बाकी तो.
8-10 दिवस बाकी आहे मित्रांनो. हे पण आपलीच आहे का?
नाही नाही, तू वासरी फक्त.
ही काळी जर्सी, तिची काय किंमत आहे?
10,000.
10,000. 10,000 किंमत आहे मित्रांनो एक काळ्या वासरीची, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा, छोटे व्यापारी.
98 23.
98 23.
66 52.
66 52.
33.
33. मोबाईल नंबर. गाव कुठलचं आहे?
दाभाडी.
दाभाडीचे व्यापारी मित्रांनो हे, बघू शकता तुम्ही. चांगल्या प्रकारच्या गाई आणि म्हशी त्यांच्या दावणीला आहे, बघू शकता. घरी आहे काही?
गरीबी आहे ना, म्हशी गावडे दोन तीन.
म्हशी मिळतात मित्रांनो त्यांच्याकडे घरी पण. कॉल करून खरेदी करू शकता मित्रांनो तुम्ही. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे, बघू शकता मित्रांनो म्हशी. गाई पण बघू शकता, गिर गाई मित्रांनो या.
बघू शकता मित्रांनो, समोरील म्हैस एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. कुठलची आहे म्हैस? पिप्पळगाव, शेरमुलकी. शेरमुलकी पिप्पळगावची म्हैस आहे मित्रांनो. शेतकरी की व्यापारी? शेतकरी आहे का? शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो ही, बघू शकता. कोणत्या जातीची होई म्हैस? जाफर. जाफरमध्ये मोडते मित्रांनो म्हैस. किती किती दिवस बाकी हो जांदाला? 8 दिवस बाकी आहे का? 8 दिवस बाकी होता मित्रांनो म्हशी. आडण बघू शकता, बघू काच बघू शकता मित्रांनो.
हो ना, पण मला भेटले होते ना.
पहिल्याच वेळेस आहे का? पहिल्याच वेळेस आहे मित्रांनो म्हैस, बघू शकता तुम्ही. काय काय दुधाची गॅरंटी द्यासाल का? किती देईन एका टायमाला? 6 लिटर. 6 लिटरची गॅरंटी घेता मित्रांनो शेतकरी, बघू शकता. काय किंमत काय सांगितली? 1.5 लाख. काही मागणी झाली का म्हशीची? कितीपर्यंत मागणी झाली? 1 लाखापर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो म्हशीची, बघू शकता. फायनल फायनल कितीपर्यंत देणार हो? फायनल 1.40 म्हणताय मित्रांनो. समोरासमोर आल्यावर 22,000 त्यात पण कमी होऊ शकते मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
8805857237.
8805
757237.
757237 मोबाईल नंबर आहे मित्रांनो शेतकऱ्याचा.